म्हणूनच बोर्डाच्या माध्यमातून आपल्याला त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपल्याला एक अठ्ठावीस एकरचा भूखंड दिला होता. महोदय, मित्रांनो, ही पॉलिसी आहे, ही सरकारची पॉलिसी आहे. सरकार एखाद्या गोष्टीला जर काम करायचं असेल तर ती पॉलिसी बनवते, त्या पॉलिसीच्या माध्यमातून तुम्हाला दिलेलं आहे.
आज तीन मार्च दोन हजार पंचवीस मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आपण पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीनं बेमुदत उपोषण आणि हल्लाबोल आंदोलन, या हल्लाबोल आंदोलनास खास करून पँथर आर्मी संघटनेचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र सिंह वालिया या ठिकाणी उपस्थित आहेत.
या सरकारने त्या पॉलिसीमध्ये काही नियम अटी शर्तीचं उल्लंघन दाखवून तुमच्याकडून तो भूखंड काढून घेतलेला आहे. हे सुद्धा सरकारनेच केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण घाबरायचं कारण नाहीये, आपला हक्क आहे. या सरकारची अशी सुद्धा एक पॉलिसी आहे की एखादा विकासक जर त्या ठिकाणी जर भूखंडावरती जर इमारत बांधणार असेल तर त्या ठिकाणी लो इन्कम ग्रुपसाठी सुद्धा त्यांनी फॅसिलिटी ठेवलेली आहे की गरीब लोकांना वंचित राहू नये म्हणून घर दिलं जावं.
त्याचबरोबर महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय महेंद्रजी वाघमारे, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा ज्योतिताई झरेकर, महाराष्ट्र राज्याचे मुख्य संघटक या ठिकाणी <clears throat> लक्ष्मणजी कुंबळे, त्याचबरोबर राष्ट्रीय संघटक माझे मित्र अमोलजी कुरणे, पुणे शहराध्यक्ष जावेद शेख, आपल्या पालघर जिल्हा अध्यक्षा <clears throat> आशा मोरे आणि सीताबाई क्षीरसागर, खास करून आमचे जवळचे स्नेही प्राध्यापक अरुणजी मेढे सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
एका बाजूला जे सरकार आहे त्या सरकारचे पंतप्रधान म्हणतात की प्रत्येक गरीबाला घर मिळावं म्हणून आम्ही दोन लाख अनुदान देणार आहोत. अहो, आपल्याला जर लोकांच्या घराची जर एवढी किंमत आहे, आपल्याला जर एवढ्या लोकांच्या घराची जर जाणीव आहे, आपल्याला जर मनापासून खरोखर जर वाटतंय की गोर गरिबाला राहायला घर मिळायला पाहिजे, मग आपण या ठिकाणी गोर गरीब मजूर संघटनेसाठी जो एक भूखंड राखीव केलेला होता त्यापैकी सात एकर जागा प्रति अटीचं उल्लंघन केल्याची कारण दाखवून आपण हा भूखंड त्यांच्याकडून काढून घेते, ही फार शर्मेची गोष्ट आहे.
या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो आणि खास करून जे या ठिकाणी चित्रीकरण करत आहेत ते ज्येष्ठ पत्रकार, आमच्या संघटनेचे राष्ट्रीय सल्लागार आणि महाराष्ट्राचे प्रभारी आदरणीय उमेशजी जामसंडेकर, या सर्वांचं परत एकदा मी <clears throat> पँथर आर्मी स्वराज क्रांती सेनेच्या वतीनं या आंदोलनात सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो, त्यांचं स्वागत करतो.
हे आज या ठिकाणी मला सांगावं असं वाटतंय. बरोबर आहे का नाही मित्रांनो? त्याचबरोबर हा भूखंड आहे, कोणी म्हणेल इकडे आम्हाला हॉस्पिटल बांधायचंय, कोणी म्हणेल आम्हाला इकडे शाळा बांधायची आहे, कोणी म्हणेल आम्हाला इकडे खेळाचं मैदान पाहिजे, कोणी म्हणेल आम्हाला इकडे क्लब पाहिजे. ठीक आहे, पॉलिसी आहे, पॉलिसीमध्ये बसून घ्या, सरकारकडनं मागून घ्या, सरकार तुम्हाला जरूर देईल.
आज आपण हे जे काय आंदोलन करावलंय, हल्लाबोल जे आंदोलन आहे, या आंदोलनातल्या आपल्या ज्या मागण्या जर बघितला तर चार पाणी मागण्या आहेत.
पण जो भूखंड आरक्षण ऑलरेडी झालेला आहे त्याच भूखंडातून तुम्ही का डोळा ठेवतात आणि या गरिबांना घरापासून वंचित का करतात?
त्या वंचित केल्यामुळे आज जाधव साहेबांना आज या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घ्यावी लागली आहे.
तुम्ही म्हणाल एवढ्या सगळ्या मागण्या हे सरकार न्याय देणार का? प्रश्नच आमचे एवढे राहिलेले आहेत. <clears throat> गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आम्हाला केवळ कागद दाखवला गेला आहे, त्यातनं आपला विकास झालेला नाही.
मला खात्री आहे आपला आवाज हा चालू होणार आहे विधानसभाच्या. जाधव साहेब, आपला उपक्रम चांगला आहे.
<clears throat> आमचा जर शाश्वत विकास करायचा असेल, या सरकारने जर शाश्वत जर विकास करायचा असेल तर पहिल्यांदा या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर जसं व्याज अनुदान योजना आणलेली आहे, तसं सर्व <clears throat> जाती धर्मातल्या मागासवर्गीय लोकांचे जेवढे विकास महामंडळ आहेत त्या महामंडळातल्या बेरोजगार युवकांना पाच लाखापासून ते पन्नास लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज या सरकारने या ठिकाणी आपल्याला दिलं गेलं पाहिजे.
बरोबर, लोकांना घरं मिळाली पाहिजेत. हे कष्टकरी कामगार आहेत, श्रमिक वर्ग आहे, हातगाडी कामगार आहेत, गोरगरीब मजूर आहेत. आज मुंबई सारख्या महानगर वस्तीमध्ये, इमारतीमध्ये जर घर घ्यायला आला तर करोड रुपयाच्या खाली कुठे घराच्या किमती आपल्याला दिसून आढळून येत नाही. आणि अशा परिस्थितीत कष्टकरी कामगारांनी कसं करायचं? आणि म्हणूनच जर का भूखंड जर कुठल्या हॉस्पिटलला अदानीच्या माध्यमातून किंवा अदानीच्या नेतृत्वाखाली या सरकारला द्यायचं, याच्या सरकारने निर्णय घेतला असेल तर आज आम्ही या ठिकाणी सरकारला आवाहन करतो की या पॉलिसीमध्ये बदल घडवा.
<clears throat> दुसरा प्रश्न आहे खास करून ग्रामपंचायत विभागा विभागाचा आहे. या ठिकाणी गेल्या वर्षी पंधरावं वित्त आयोग होतं.
त्या पॉलिसीमध्ये बदल बदल घडवण्यासाठी आमच्या या पश्चिम महाराष्ट्रामधून जे आलेले लोक आहेत, मॅक्झिमम लोक या पश्चिम महाराष्ट्रातली या हातगाडी कामगार आणि श्रमिक वर्गामध्ये आहेत, त्यांच्यासाठी हा भूखंड आहे.
पंधराव्या वित्त आयोगामध्ये त्या ठिकाणी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये निधीची तरतूद करण्यात आली होती. प्रत्येक गावामध्ये जे काय मागासवर्गीय वस्ती आहेत, एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, मागासवर्ग समाज असेल, या जातीच्या समू लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये पंधराव्या वित्त आयोगामधनं ग्रामपंचायतच्या विभागामध्ये कामं केली जात होती.
मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि आपल्या समस्त पश्चिम महाराष्ट्र विभागातील समस्त रहिवाशांना आणि त्याचबरोबर आमच्या विरोधात कोण काम करीत करतील सेवा सोसायटीमधील लोक, या सगळ्या लोकांना आज विनंतीपूर्वक आवाहन करतो की आपण सर्वांनी एकत्र या, आपण सर्वांनी एकमताने या आणि या सरकारला जाब विचारण्यासाठी आपल्या पश्चिम महाराष्ट्रातून जवळजवळ आठ खासदार आणि अप्रॉक्सिमेटली पंचावन्न आमदार निवडून दिलेले आहेत.
पण दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या विकास आराखड्यामध्ये ग्रामपंचायत विभागानं यावेळेला लोकसंख्येच्या प्रमाणातला निधी द्यायचा नाही अशा पद्धतीचे तोंडी फरमान राज्य सरकारनं काढलेलं आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये दलितांचा, मागासवर्गीयांचा विशेष जो काय विकास आहे तो विकास या ठिकाणी थंडावणार आहे, तो बंद पडणार आहे.
या समस्त आमदारांना आज आपल्या घराचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळ्या रहिवाशांनी पश्चिम महाराष्ट्रातले एकत्र यावं आणि त्यांना सांगावं की जोपर्यंत आमचा भूखंड आमच्या गरीब कर्मचारी वर्गाला जर मिळणार असेल त्याशिवाय आम्ही तुम्हाला आमच्या विभागामध्ये यापुढे निवडून द्यावं की नाही हा विचार करावा लागेल.
आणि म्हणून आमची सरकारला मागणी आहे की पंधराव्या वित्त आयोगानुसार जसं तुम्ही आम्हाला दिलं होतं लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये निधी, तसाच या वर्षीच्या पण <clears throat> विकास आराखड्यामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आपण निधी द्यावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे <clears throat> मी कोल्हापूर जिल्ह्यातून आहे.
यासाठी आज आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक माणगाव स्मारक आहे, जिथं छत्रपती शाहू महाराजांनी पहिल्यांदा <clears throat> doctor बाबासाहेब आंबेडकरांना बोलावलं आणि सगळ्या देशाला सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर एक दिवस दलितांचे नव्हे तर देशाचे नेते होतील.
जाधव साहेब, ही माझी स्पष्ट भूमिका आपण त्या लोकांना सांगा. आज वर्तमानपत्रातून ही भूमिका तुमची जाऊन द्या आणि ज्या वेळेला तुम्ही त्यांचे धागे दाबाल त्याच वेळेला त्या सरकारला जाग आल्याशिवाय राहणार नाही. विरोधी पक्षाची काळजी करू नका. सुप्रियाताईंबरोबर आमचं बोलणं चालू आहे.
तस तिथला असणारा जो आमचा राष्ट्रीय स्मारक आहे, <clears throat> लॉकडाऊनच्या अगोदर त्या ठिकाणी एकशे एकोणसत्तर कोटीचा बजेट मंजूर केलेला आहे, पण आज लॉकडाऊन झाल्यानंतर तीन चार वर्षानंतर सुद्धा त्या ठिकाणी फुटकी कवडी या सरकारने दिलेली नाही आणि ते राष्ट्रीय स्मारक उपेक्षित आहे.
शशिकांत शिंदे आपल्या सोबत आहेत, तेही वारंवार आपल्यासाठी त्या ठिकाणी मांडतायत. पण एकदा का सरकारच्या सत्ताधारी पक्षातून हा जर प्रस्ताव विधिमंडळामध्ये जर आला तर त्या विधिमंडळातल्या प्रस्तावावरती अनुमोदन देण्याचं काम शशिकांत शिंदे आणि आमचे जे काही विरोधी पक्षाचे जितेंद्र आव्हाड आहेत, रोहितदादा पवार आहेत, या सगळ्या लोकांच्या माध्यमातून त्याला पाठिंबा देणे आपलं आरक्षण आहे.
तर कोल्हापूरचं हे जे काय आदर्श स्मारक आहे त्याला भरघोस पद्धतीने तात्काळ निधी द्यावा आणि त्या निधीची तरतूद करून त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारकाची त्या ठिकाणी घो म्हणजे उभारणी करावी.
एवढी साधी सिंपल गोष्ट आहे, पण सरकारला करायची नाही. आणि म्हणूनच ज्या सरकारने भूखंड नाही दिलं, ज्या सरकारने आपल्याकडून काढून दुसऱ्याकडे दिलं, हे जर सगळं सरकार करीत असेल तर आपला भूखंड आरक्षित आहे तर आपल्याला तिकडे नाही तर दुसरीकडे द्या, पण जागा तर द्या.
लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अर्थसंकल्पामध्ये वाटा मिळाला पाहिजे आणि हे जे काय बजेट आहे ह्या बजेटपूर्वीचे जे आमचं एस सी एस टीचं जे काय बजेट आहे, सामाजिक न्याय विभाग असेल, समाज कल्याण असेल किंवा बाल्टी असेल, त्यांनी तात्काळ मार्च अखेरच्या एंडमध्ये या तीस तारखेच्या आतमध्ये सगळा निधी खर्च करण्यात यावा.
ती का नाही देत आहे? ती पण सरकारचीच भूमिका आहे ना, जागा देणं. मग असं आहे की भाऊ तुला तिकडे दिलं. अहो, एखादी झोपडपट्टी आहे, पंच्याण्णव, दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार त्यांना देऊ शकतात.
त्याचबरोबर हा जो विकास निधी आहे आमचा तो इतरत्र वळवू नये ह्यासाठी सुद्धा आमची मागणी आहे.
आणि आम्ही कष्टकरी कामगार, त्यावेळेला आम्ही अण्णासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम मिळवलं इकडे.
अशा अनेक विविध मागण्यांच्या बरोबर <clears throat> कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण स्वाभिमान योजना याची जी जमानी जमिनीची कमाल मर्यादा आहे ही कमाल मर्यादेची अट रद्द करावी.
ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला भूखंड दिला आणि दिलेल्या भूखंडापैकी उरलेली जागा आम्ही नाही बांधू शकलो ना.
त्यातल्या दारिद्र्यरेषेची रट अट रद्द करावी.
मग साठी आम्ही साठीचं उल्लंघन कुठे केलं त्याच्यात? पैसे नव्हते आमच्याकडे, आम्ही गरीब कष्टकरी कामगार आहोत, कुठे देणार आमच्याकडे पैसे?
त्याचबरोबर त्यांना जो प्रायोरिटीची लिस्ट दिलेली आहे, त्या एखादा विशिष्ट गावचा जर लाभार्थी असेल तर त्या गावचा, त्या गावाच्या शेजारचा, त्या तालुक्यातला अशी जी प्रायोरिटी लावलेली आहे ती प्रायोरिटी लिस्ट बंद करून जो काही लाभार्थी असेल तो जिल्ह्यामध्ये कुठेही त्याला जमीन घेण्याची मुभा देण्यात यावी आणि या योजनेला किमान पाचशे कोटीची तरतूद करण्यात यावी.
आम्ही मोलमजूर करणारी लोक आहेत, नाही आहेत पैसे. पैसे नाही म्हणून आम्ही भूखंड बांधला नाही, त्या ठिकाणी इमारत बांधली नाही. आता इमारत बांधली तर सेफ्टी आणि अटीचं उल्लंघन झालं. ही भूमिका सरकारची फार मोठ्याची भूमिका आहे. देवेंद्र फडणवीसांना आजच्या या आझाद मैदानाच्या भूमिकेतून मी एवढंच सांगू इच्छितो की जाधव साहेबांनी
<clears throat> त्याचबरोबर महिलांच्या संदर्भातली आमची मागणी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खाजगी बचत गटाच्या माध्यमातून मोठ्या पद्धतीनं महिलांना कर्ज वाटप केलेले आहे, पण हे कर्ज फेडत असताना या महिलांना नाकेनऊ आलेला आहे.
जाधव साहेबांनी ही जी भूमिका घेतलेली आहे, या भूमिकेला आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि मला वाटतं आज मी या ठिकाणी त्यांना
एकीकडं तुम्ही लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये दिला, पण या ज्या काय महिला आहेत या महिलांच्यावर जे काय पाच हजारापासून पाच लाखापर्यंतचे जे कर्ज आहेत ही कर्ज महिलांची सगळी कर्ज या राज्य सरकारनं माफ केली पाहिजेत अशी आमची आग्रही मागणी आहे.
या ठिकाणी आजची ही माझी सूचना संपूर्ण कार्यकर्त्यांच्या माध्यमातून समस्त आणि समस्त बाजार कामगार जेवढे युनियन मंडळ वगैरे सगळे हा संपूर्ण आपल्या पश्चिम महाराष्ट्राच्या विभागामध्ये आजचा हा मुद्दा त्या ठिकाणी प्रदर्शित केला उपस्थित केला जाईल आणि लोकांना एक मुखानं एक हातानं पाठिंबा देण्यासाठी या मंचावरून आवाहन करत आहे.
त्याचबरोबर आपल्या <clears throat> सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि बीड, उस्मानाबाद या भागामध्ये सिंथेटिक मिल्क तयार केलं जातं. खूप मोठी एक अशी घटना आहे की पूर्वीच्या काळी काळामध्ये दुधामध्ये पाणी मिक्स करणं, पाण्याची भेसळ करणं हे पाप मानलं जायचं.
आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभे राहा, सरकार हतबल होईल आणि तुम्हाला न्याय देण्यात येईल अशी मला संपूर्णपणे खात्री आहे.
पण आज काही दुधावरचे बोके असे वा निस्तावर म्हणजे निर्डावलेले आहेत की त्यांनी सरळ सरळ केमिकलयुक्त आणि सिंथेटिक दुधाची निर्मिती केली जाते.
एवढं बोलून मी आज या ठिकाणी आपण मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी समस्त माथाडी कामगार कापड बाजार गृहनिर्माण संस्थेच्या वतीने त्या लोकांचा मी मनपूर्वक आभारी आहे.
पुणे, मुंबई आणि तत्सम <clears throat> मोठ्या शहरामध्ये ते दूध या ठिकाणी पाठवलं जातं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर त्या दुधामध्ये जी काय कृत्रिम भेसळ आहे त्या भेसळमध्ये अनेक विविध प्रकारचे त्यामध्ये केमिकल्स आहेत आणि त्याच्यामुळं या भेसळ करणाऱ्या आणि दुग्धजन्य भेसळाचे पदार्थाचे उत्पादन करणाऱ्या लोकांच्यावर या राज्य सरकारनं फाशीची शिक्षेची तरतूद करावी. त्याचबरोबर मोठ्या पद्धतीनं <clears throat> महाराष्ट्रामध्ये कॅन्सरचे रुग्ण आढळायला लागलेत. खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या पद्धतीने कॅन्सरचे रुग्ण आढळल्यात. त्यामुळं महाराष्ट्र राज्य सरकारनं हे जे काही कॅन्सरचं हॉस्पिटल आहे ते कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यामध्ये कॅन्सरचं मोठं रुग्णालय उभारावं अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. अशा विविध मागण्यांच्या संदर्भात आणि सम समग्र टोटल महाराष्ट्रातल्या भूमिहीन समाजाच्या मागण्यांच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. भूमिहीन <clears throat> जे कुटुंब आहे त्या कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक समांतर आरक्षण लाभावं, भूमिहीनांसाठी एक स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करावी, भूमिहीन कुटुंबातल्या बेघर लोकांना दहा लाखाचं घरकुलाचं अनुदान द्यावं, भूमिहीन जे काय कुटुंबातल्या मुली आहेत त्यांच्या मुलीच्या विवाहाकरता पाच लाख रुपये देण्यात यावं, भूमिहीनांना प्रति महिना पाच हजार रुपये बेरोजगार भत्ता मिळावा आणि राज्यातल्या प्रत्येक भूमिहीन समाजासाठी भूमिहीन समाज औद्योगिक वसाहतीची स्थापना करावी अशा विविध मागण्यासाठी <clears throat> या ठिकाणी आपण पॅन्थर आर्मीच्या वतीनं हे आपण आंदोलन करत आहोत.
या आंदोलनाला या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचं अगोदर या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
मला आशा आहे की हे महाराष्ट्र सरकार आमच्या या सर्व मागण्या सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करतील आणि आमच्या मागण्यांना या ठिकाणी सकारात्मक विचार करून आमच्या मागण्यांची दखल घेतील अशी आशा व्यक्त करतो.
गेल्या चोवीस दोन हजार चोवीस साली आपण बावीस जुलै रोजी बहुसंख्य कामगारांना घेऊन एक मोर्चा कापड बाजार बोर्डावर घेऊन खरं पाहिलं
आणि या आंदोलनास तुम्ही सर्वजण परत एकदा उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि जर का या मागण्या आमच्या पूर्ण नाही झाल्या तर आपण दिल्ली जंतर मंतर या ठिकाणी एक मोठ्या पद्धतीनं पॅन्थर आर्मीचं धडक आंदोलन या ठिकाणी आपण दिल्लीला लावतोय.
चार वर्षापासून हा लढा चालू आहे, परंतु एक वर्षापासून हा लढा आपण सक्तीने
शिवाय ग्रामपंचायतीपासून ग्रामपंचायत तलाठी कार्यालयापासून त्या दिल्लीच्या तख्तापर्यंत पॅन्थर आर्मी हा भूमिहीनांचा, उपेक्षितांचा आवाज म्हणून एक मोठ्या पद्धतीने जोमानं कार्य करेल अशी आशा व्यक्त करतो.
करत आहोत. आझाद मैदानावरील हे आणि चौथ्या उपोषणाचा हा आजचा पाचवा दिवस.
जय हिंद, जय भीम, जय संविधान, जय भारत.
आर्मी क्रांती सेनेचा, पॅन्थर
जय.
खरं पाहिलं तर
आर्मी क्रांती सेनेचा,
धन्यवाद साहेब.
आझाद मैदानामध्ये एकोणतीस फेब्रुवारी
साहेबांचा,
धन्यवाद साहेब.
दोन हजार चोवीस पासून आपण आहोत.
साहेबांचा.
पासून एकदाही सरकारने पत्रव्यवहार करण्याचा
आज तीन मार्च दो हज़ार पच्चीस आज़ाद मैदान में हम लोगों ने ये आंदोलन स्टार्ट किया है।
प्रयत्न देखील केलेला नाही. जो निर्णय झाला तो निर्णय देखील गोपनीय पद्धतीने झाला
श्री राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले सर के नेतृत्व में ये सभी हमारे जो राष्ट्रीय नेता और महाराष्ट्र के नेता है यहाँ पे उपस्थित है।
आणि गोपनीय पद्धतीने झालेला निर्णय त्यावेळी समिती या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषणाला बसलेली होती. मला आश्चर्य वाटतं,
और आठवले साहब ने अभी जो मांगनी है सरकार से उसकी डिमांड की है और मैं आशा करता हूँ कि ये जो मांगनी है इसको पहले भी आंदोलन के जरिए सरकार तक पहुँचाया गया है, लेकिन अभी हम आशा करते हैं कि सरकार अभी ये अधिवेशन में ये जो हमारी डिमांड है उसका वो पूर्ण करे।
एकाच दिवशी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेला हा निर्णय आणि त्याच निर्णयाची पुनरावृत्ती जिल्हाधिकारी यांनी चौदा नोव्हेंबर रोजी, म्हणजे ज्यावेळी आचारसंहिता चालू होती त्यावेळी हा निर्णय झाला. एकंदरीत दोन निर्णय त्या दिवशी झाले.
और मुझे पूरी आशा है कि आठवले साहब के नेतृत्व में ये कार्य जो है जल्दी से जल्दी हो जाएगा।
जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर झाले पैकी एक निर्णय लोकांना माहीत, दुसऱ्या निर्णयाची कॉपी
अगर नहीं होगा तो हम लोग जैसा आठवले साहब ने बताया है कि हम लोग तलाटी ऑफिस से लेके जिला, तहसील और जंतर मंतर देश का जहाँ पे राजधानी है, जहाँ पे सरकार पूरा ये सब चीज़ें ये चला रही है, वहाँ तक पहुँचाने की पूरी कोशिश करें।
मंडळाकडे पण नव्हती. ती कापड बाजार मंडळाला दुसऱ्या निर्णयाची पावती निर्णयाची कॉपी आम्ही केली. तर तुम्हाला मी सांगतो, हा निर्णय झाला केला म्हणून स्वतःची
जय हिंद, जय।
धन्यवाद सर.
पाठ फाटून
तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमचे राष्ट्रीय संस्थापक माननीय श्री संतोषजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे.
त्या सर्वात महत्वाचा विषय म्हणजे आपल्यासाठी जर त्या ठिकाणी माथाडी कामगार उपलब्ध नसतील तर इतरांना घरी देण्यात येतील.
या ठिकाणी आमचे राष्ट्रीय नेते वाले साहेब, तसेच राष्ट्रीय नेते कुर्णे साहेब, आमचे राष्ट्रीय सल्लागार उमेशजी जामसंडे साहेब, प्रदेशात संघटक कुंबळे साहेब, इतर व जिल्हाधिकारी जिल्हा पदाधिकारी तसेच इतर पदाधिकारी उपस्थित आहे.
हा आपल्या विरोधातला सगळ्यात मोठा निर्णय आहे. बोर्डाच्या पत्रामध्ये अहवालामध्ये तीन हजार तीनशे तेरा कामगार प्रतीक्षा यादीवर आहेत हे तुम्ही सांगता, शासन सांगतं आणि ते शासन उपलब्ध नसतील तर याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे.
आठवले साहेबांनी ज्या मान्य मान हे केलेल्या आहेत, घोषणा केलेली आहे, त्याचा आमचा महाराष्ट्रातून या मागणीसाठी पूर्ण आंदोलन छेडलं जाणार आहे. आठवले साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही जिल्हा तालुका लेवलपासून, ग्रामपंचायतीपासून तालुका लेवल, जिल्हा लेवलपर्यंत महाराष्ट्र आत्ता ता आमचं आंदोलन आझाद मैदानपर्यंत आलेलं आहे.
याचा अर्थ ही जमीन आपल्याला देण्याची मानसिकता दिसत नाही. दुसरी गोष्ट, यामध्ये अनेक कायद्यांच्या अटी, वेळोवेळी येणाऱ्या अटी जिल्हाधिकारी शासनाच्या, याच्यापैकी एक अट
याच्यापुढे आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही थेट जंतर मंतर दिल्ली या ठिकाणी जाऊन आमचे केंद्र सरकारपर्यंत आम्ही या मागण्या पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
एका अटीचं जरी उल्लंघन झालं तरी तुम्हाला त्या जमिनीतून बेदखल करण्यात येईल असं देखील.
यासाठी आमचं संघटनेच्या माध्यमातून आठवले साहेबांना पाठिंबा आहे. जय भीम.
धन्यवाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपले राष्ट्रीय नेते अ, संतोषजी आठवले साहेब, अ, वालिया साहेब, कुंबळे साहेब, अ, आपले सर्व पॅन्थर आर्मी क्रांती सेनेचे पदाधिकारी यांना माझा मानाचा जय भीम.
आवाज
सर्वांना सांगण्यात येतं, आठवले साहेबांनी जे सांगितलं आत्ता जे आम्ही पोलीस स्टेशनला मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनाप्रमाणे आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आझाद मैदानापासून जंतर मंतरपर्यंत आम्ही जाऊ आणि हे आंदोलन मोठ्या प्रमाणात छेडू अशी आ- हे विनंती करते मी सर्वांना. जय भीम.
जामसांडेकर, पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचा राष्ट्रीय सल्लागार आणि महाराष्ट्राचा प्रभारी. आत्ताच आमचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रीय नेते संतोष आठवले साहेब यांनी मोठी मागणी सरकारकडे आज या निवेदनाद्वारे दिलेली आहे. या निवेदनाचा विचार सरकारने अगदी प्रामाणिकपणे करावा आणि आजपर्यंत जे वंचित आहेत, ज्यांना या संपूर्ण मागण्या मागण्या ज्या मांडलेल्या आहेत त्यांचा लाभ मिळाला नाही, तो लाभ सरकारने करावा, अन्यथा हे आंदोलन ग्रामपंचायतीपासून ते आज आझाद मैदानापर्यंत आलेलं आहे. साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दिल्लीतल्या जंतर मंतरवर हे आंदोलन नेऊ आणि सरकारला जाग आणून या सगळ्या मागण्या पूर्ण करू आणि वंचितांना आणि ज जनसामान्यांना न्याय देऊ, एवढी मी आश्वासन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मोठ्या
पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी आठवले, सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या नेतृत्वात तीन दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान येथे हल्लाबोल आंदोलन करण्यात आले. सरकार जर जागं झालं नाही तर आम्ही दिल्ली येथे जंतर मंतर येथे आंदोलन करून सर्व मागण्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलून थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद.
दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस या रोजी आझाद मैदान इथं पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती यांचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संतोषजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे जे आर्मीचे पॅन्थर आहेत, तर हे आर्मीचे पॅन्थर जे सामाजिक लोक, सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक या गोष्टी जे बहुजन लोकांचं शोषण केलेलं आहे आणि हे शोषणमधून त्यांच्यावरती हा अन्याय झालेला आहे. हा अन्याय दूर करण्यासाठी ज्या मागण्या आहे, भूमिहीनांच्या मागण्या आहे, आतापर्यंत सरकार जे आपल्या पद्धतीनं जे काही हे करतंय तर त्या पद्धतीनं जो आराखडा आखला जातो त्या आराखड्यामध्ये नाव तर घेतलं जातं, पण S C S T O B C या समाजाला न्याय मिळत नाही. अर्थसंकल्प मोठा मोठा सांगितला जातो, वाढवून सांगितला जातो, पण प्रत्यक्ष अर्थसंकल्पामध्ये हे जे S C S T O B C लोक आहेत तर यांचे जे प्रश्न आहे ते प्रश्न आतापर्यंत का मिटलेले नाही आहे? स्वातंत्र्य झाल्यानंतर सर्व लोक म्हटल्यानंतर हे विचार करतात आहे आणि असेनच बघतात आहे, पण अर्थसंकल्प जाहीर करतात, मोठे मोठे आश्वासनं देतात आणि नंतर हे सगळं जुमला आहे या पद्धतीनं सांगतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणून हे जे बहुजन समाज आहे, ओबीसी समाज आहे, एस टी समाज आहे, या समाजांना आर्थिक आर्थिक आपलं बळ वाढवण्यासाठी जमीन, सरकारची जी जमिनी आहे ती जमिनीचा काही तुकडा हे सरकारने या अशा लोकांना द्यायला पाहिजे. त्यामुळे देशाची आणि आपल्या भारताची प्रगती होईल याकडे सरकारचं लक्ष नाही आहे आणि ते अन्यायावरती अन्याय या बहुजन समाजावरती करत आहे. यासाठी माननीय आठवले साहेब यांनी हा जो संकल्प घेतलेला आहे की अन्याय जिथं झालेला आहे तो अन्यायाला ठोकर मारून आम्ही न्याय मिळवून देऊ आणि तो यशस्वीच करू. त्यासाठी आम्ही गल्ली ते दिल्लीपर्यंत आमचा जो संकल्प आहे, आमचा जो मोर्चा आहे, आमचा हा हल्लाबोल आहे, हा आम्ही प्रत्यक्ष अस्तित्वामध्ये उतरवू आणि विजय खेचून घेऊ, हिसकावून घ्यावं लागेल. आणि हे सरकारला असं निषेध जाहीर करून असं आवाहन करतो की अगर आमच्या मागण्या झाल्या नाही तर माननीय संतोषजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली गल्लीपासून दिल्लीपर्यंत, जंतर मंतरपर्यंत आम्ही सगळं चक्काजाम करू आणि हल्लाबोल आंदोलन करू आणि सरकारला या आंदोलनाची दखल घ्यायला लावू. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद.